नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. तळा तालुका पोलीस पाटील संघटना आणि तळा पोलीस ठाणे यांच्या वतीनं निवृत्त पोलीस पाटलांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडलाय. तळा पोलीस ठाणे ह्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ह्या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पोलीस पाटील म्हणून आपली सेवा बजावून निवृत्त झालेल्या वैशाली घोसाळकर, श्रीरंग खेडेकर, राजाराम राऊत, सुरेंद्र राऊत आणि भागोजी कानसे ह्या पाच निवृत्त पोलीस पाटलांना तळा पोलीस पाटील संघटना आणि तळा पोलीस ठाणे यांच्या वतीनं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच विविध गुन्ह्यांमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या कांतीलाल कसबले, किशोर कदम आणि नागराज पवार ह्या पोलीस पाटलांना सुद्धा तळा पोलिसांकडून सन्मानित करण्यात आले. यासह तालुक्यातील सगळ्या विशेष पोलीस पाटलांना विशेष कामगिरी बजावल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात सुद्धा आलंय. तर ह्यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई, पोलीस पाटील संघटना संस्थापक अध्यक्ष कमलाकर मांगले यांच्यासह तालुक्यातील सर्व पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.